आज झालेल्या 15व्या महाराष्ट्र सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये 84 हदगाव विधानसभा निवडणुकीच्या निकालात बाबुराव कदम कोहळीकर यांचा 30,067 मतांनी विजय झाला असून याबाबतचे प्रमाणपत्र त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी श्री अविनाश कांबळे यांच्याकडून स्वीकारले असून यावेळी सहाय्यक निवडणूक अधिकारी श्रीमती सुरेखा नंदे, श्रीमती ठमके मॅडम तसेच अनिल दस्तुरकर, प्रशांत भोजनकर, विशाल शेवाळकर आणि कोहळीकर साहेब यांच्यासोबत जिल्हा प्रमुख विवेक देशमुख, अनिल पाटील बाबळीकर, गोपालभाऊ सारडा, बालासाहेब कदम, बबन कदम, संभाजीराव लांडगे, अतुल राऊतराव आदी उपस्थित होते. यावेळी बाबुराव कदम यांनी निवडणूक आयोगातील सर्व कर्मचाऱ्यांचे तसेच तालुक्यातील सर्व जनतेचे, पोलीस कर्मचाऱ्यांचे आणि सहकार्य केलेल्या सर्व पत्रकारांचे आभार मानले.
विधानसभेच्या आजच्या रिझल्टच्या संदर्भात मला नुकतंच निवडणूक निर्णय अधिकारी यांनी विजयी घोषित करून प्रमाणपत्र बहाल केलेलं आहे, दिलेलं आहे. त्याबद्दल मी आपले अत्यंत ऋणी आहे. त्याचबरोबर निवडणूक निर्णय अधिकारी तसेच सर्व कर्मचारी यांनी निवडणूक निरीक्षकांनी, त्याचबरोबर पोलीस कर्मचारी ह्या निवडणुकीच्या संदर्भात जे जे कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला, यांनी तंतोतंत त्यांच्या कर्तव्याचं पालन केलेलं मला दिसून आलेलं आहे. त्यांचे सुद्धा मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर सर्व जनतेचं व सर्व या निवडणुकीच्या कार्यक्रमात सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते साहेब नांदेड.